जर तुम्ही असा व्यक्ती आहात ज्याला कोणी विचारत, किंमत देत नाही, तर हा व्हिडिओ बघून लोक तुला रिस्पेक्ट करतील, व्हॅल्यू देतील, तुम्हाला विचारतील आणि तुमच्यासमोर त्यांचे विचार क्लिअर करतील. एक रूल नेहमी लक्षात ठेवा, लोकांना खुश करण्याचा प्रयत्न करू नका. लोकांना खुश करण्यासाठी जे एफर्ट तुम्ही घालता ते तुम्हाला चीप बनवतात, कॉमन पर्सनॅलिटी बनवतात. तुझी मोठी चूक म्हणजे तू स्वतःला जास्त क्लॅरिटी देत राहतोस. नाही, मी असं म्हणालो नाही, मी असं केलं नाही, मी तसं केलं नाही. असं करत राहिलास तर तुम्ही समोरच्या माणसाला त्याच्या खऱ्या लायकीपेक्षा जास्त किंमत देता. किंवा तो पण माणूस आहे, तुम्ही पण माणूस आहात, इथे कुणी देव नाही. जे तुम्हाला रिस्पेक्ट देतील त्यांना तुम्ही द्या, जे देत नाही त्यांना देऊ नका. कारण जास्त रिस्पेक्ट पचवणं लोकांना जमत नाही. लिमिटपेक्षा जास्त दिलं की त्यांना ते हँडल होत नाही. एकच रूल फॉलो करा, लोक तुमच्याशी जसे वागतात तसे तुम्ही त्यांच्याशी वागा. जर कोणी तुला प्रेमाने आपुलकीने वागत असेल तर तुम्हीही त्यांच्याशी तसाच प्रेमाने आपुलकीने वागा. जर अहंकार, गर्विष्ठपणा दाखवत असतील तर तुम्ही डबल ॲरोगन्स दाखवा. जर कुठलाही तुझा दोष नसताना ॲरोगन्स करत असतील तर वीकनेस दाखवू नका. लक्षात ठेवा, रिस्पेक्ट आणि सहानुभूती वेगळे असतात. रिस्पेक्ट, आदर हा तुमच्या किमतीमुळे मिळतो, पण दया ही फक्त तुझ्यावर येणाऱ्या सहानुभूतीमुळे मिळते. तुमची पर्सनॅलिटी कॉमन होते, कारण तुमची एक्सपेक्टेशन्स त्याच लोकांवर असतात आणि त्यांना हे कळतं. त्यामुळे स्ट्रॉंग बना, अपेक्षा स्वतःवरच ठेवा, विश्वास स्वतःवरच ठेवा, नियम बनवा. कितीही कोणी फोर्स केलं तरी माझ्या तत्वांच्या विरुद्ध काही करायचं नाही. रॉंग म्हणजे wrong, no matter who says it. लोकांना तुम्हाला पाहून असा फील आला पाहिजे की हा माणूस स्वतःच्या नियमांनी जगतो. तेव्हा कुणी तुम्हाला दबवू शकत नाही, कंट्रोल करू शकत नाही. कंट्रोल त्यालाच दिला जातो जो स्वतःपेक्षा दुसऱ्यांना जास्त अवेलेबल असतो. People will only value you when you are not easily available. जिथे तुम्ही नेहमी अवेलेबल असता, हॅपी असता, तिथे रिस्पेक्ट कमी मिळते. जर तुम्हाला असं लाईफ आवडत असेल की जे काही तुमच्या मनाप्रमाणे होत नाही आणि तुम्ही सगळ्यांच्या मनाप्रमाणे चालता, फाईन, एन्जॉय it. पण मी असा आहे जो माझ्या मनाने जगायला आवडतो. देवाने मला लाईफ दिली गुलामीसाठी नाही, तर माझ्या इच्छेने जगण्यासाठी. बरोबर वाटत असेल तर तेच राईट, रॉंग वाटत असेल तर रॉंग. लोक काय विचारतात ह्याचा काही फरक पडू नये. लोक तुला 2-3 वेळा जसे पाहतात तसे ॲक्सेप्ट करतात. वीक की स्ट्रॉंग, गुलाम बनायचं की राजा बनायचं, निर्णय तुमचा आहे. माझ्या एक्सपिरियन्सने सांगतो, जितकं जास्त तू लोकांना खुश करण्याचा प्रयत्न करशील तितकं जास्त गुलाम होशील. लोक हॅपी होत नाहीत, उलट तुझ्यात मिस्टेक शोधतात, ब्लेम करतात. 10 वेळा हेल्प केली तरी एकदा नाही केली तर अपमान करतात. म्हणून मदत फक्त त्या माणसाला कर जो डिझर्व्ह करतो आणि जो ॲप्रिशिएट करतो. मूर्खाला मदत केलीस तरी तो तुला शत्रू समजेल. अशांना लगेच इग्नोर करा.
रिस्पेक्ट आणि व्हॅल्यू तुझ्या स्वतःबद्दलच्या माइंडसेटवर डिपेंड असते. जर तुम्ही भिकाऱ्यासारखं जगलात तर लोक तुम्हाला भिकारी मानतील. जर तुम्ही राजासारखं जगलास तर राजा मानतील. चालण्यात स्टाईल असू दे, बोलण्यात स्टाईल असू दे, लोक काय विचारतात त्याला इम्पॉर्टन्स देऊ नको. तुम्हाला ब्लॅक शर्ट आवडतो आणि दुसऱ्याला नाही, तरी तुम्ही तो घाला, कारण तुम्हाला आवडतो. The day तुम्ही स्वतःच्या नियमांनी जगायला शिकणार, त्या दिवसापासून कोण मला काय समजतं हा हेडेक संपेल. आज नाही तर उद्या लोक तुमचं ट्रूथ मान्य करतील आणि फॉलो करतील. सगळ्यांना राजासारखं जगायचं असतं, पण ते तुम्हाला राजा तेव्हाच मानतील जेव्हा तुम्ही दिसाल राजासारखं. So live like a king and the world will respect you like a king.